अशोक सराफ यांना सायली संजीव पप्पा का म्हणते? निवेदिता सराफ यांनी सांगितलं त्यांच्या वडील मुलीच्या नात्याचं खास बंधन. मराठी चित्रपटसृष्टीतील दिग्गज जोडपं म्हणून ओळखले जाणारे अशोक सराफ आणि निवेदिता सराफ यांचं प्रेम आणि सहजीवन नेहमीच चर्चेचा विषय ठरलं आहे. त्यांचा मुलगा अनिकेत सराफ याच्या व्यतिरिक्त मराठी अभिनेत्री सायली संजीव हिला त्यांनी आपली मानलेली मुलगी मानलं आहे. सायली संजीव आणि निवेदिता सराफ यांनी नुकत्याच पार पडलेल्या स्टार परिवार पुरस्कार सोहळ्याला उपस्थिती लावली होती. यावेळी सायलीने अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल आणि निवेदिता सराफ यांना झी चित्र गौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल कौतुक व्यक्त केलं. सायलीने त्यांना नेहमीप्रमाणे पाप्पा आणि मम्मा म्हणून हाक मारली. सायलीने काहे दिया परदेस या मालिकेतून प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडली. याच मालिकेमुळे तिची ओळख सराफ कुटुंबाशी झाली. अशोक सराफ यांना सायलीची भूमिका आणि तिचा सहज अभिनय इतका भावला की त्यांनी तिला स्वतःची लेक मानलं. सायलीने जुन्या मुलाखतीत सांगितलं होतं, माझ्या वडिलांचं निधन झाल्यानंतर पप्पांच्या रूपाने देवाने माझ्या आयुष्यातली पोकळी भरून काढली. त्यांच्या आशीर्वादामुळे माझं मनोबल वाढलं. निवेदिता सराफ यांनीही सायलीविषयी आपल्या भावना व्यक्त करताना म्हटलं, सायली ही माझी मुलगीच आहे. खरं तर अशोक यांना माझा फोन नंबर पाठ नाहीये, पण सायलीचा नंबर मात्र पाठ आहे. मुली या वडिलांसाठी नेहमीच खास असतात. या गोड नात्यामुळे मराठी कलाविश्वात सायली संजीव आणि सराफ कुटुंबाचा स्नेह नेहमीच चर्चेत असतो. लवकरच सायली छोट्या पडद्यावर पुनरागमन करणार असल्याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये आहे. लाडक्या लेकीची प्रेमळ विचारपूस, अशोक सराफ आणि सायली संजीव यांचं सुंदर नातं. ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ आणि अभिनेत्री सायली संजीव यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. अशी ही जमवा जमवी या नव्या चित्रपटाच्या प्रीमियर शोमध्ये हे दोघंही एकत्र दिसले. प्रीमियरला पोहोचताच सायलीने प्रेमाने अशोक सराफ यांची भेट घेतली. त्यांनीही तिला आपुलकीने जवळ घेत विचारपूस केली. ही हळूवार भेट पाहून चाहत्यांचे मन अगदी वितळले. सायली संजीवला अशोक सराफ आणि निवेदिता सराफ आपली लेक मानतात. काहे दिया परदेस या मालिकेमुळे सायली प्रेक्षकांच्या ओळखीची झाली. अनेकांना वाटायचं की ती निवेदिता सराफसारखी दिसते. अशोक सराफ म्हणत, आपली मुलगी असती तर अशीच असती, आणि म्हणूनच ते तिला आपल्या लेकीसारखं मानू लागले. सायली सुद्धा अशोक सराफ यांना पप्पा म्हणते. एका मुलाखतीत ती म्हणाली होती, माझ्या वडिलांच्या निधनानंतर पप्पांच्या रूपात देवाने माझ्या आयुष्यात एक मोठी पोकळी भरून काढली. आमचं नातं खूप खास आहे. सायलीने त्यांच्या पहिल्या भेटीचं आठवण सांगताना म्हटलं होतं की एका म्युझिक लॉन्च कार्यक्रमात दोघांची पहिली भेट झाली होती आणि त्यानंतर पप्पांनी तिचा नंबर मागितला. त्या दिवसापासून ते नातं अजून घट्ट होत गेलं. हा व्हिडिओ म्हणजे फक्त एक क्षण नाही, तर दोन कलाकारांमधील एक नितळ, प्रेमळ नातं दाखवणारा सुंदर झलक आहे. हे नातं पाहून सोशल मीडियावर चाहतेही भारावून गेले आहेत आणि म्हणत आहेत, हेच खरे कलाकारांचे मन.